भगूरपुत्र स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांची जयंती उत्साहात संपन्न झाली. स्मारकाला विद्युत रोषणाई, फुलांच्या माळांनी सजावट करण्यात आली होती. ती सावरकरांनी रचलेले अभंग पोवाडा, आरती, नाट्यपद तसेच देशभक्तीपर गाणी गायक राजेंद्र सराफ, साक्षी झेंडे, नूतन काळे, जान्हवी गायकवाड, रुचा झेंडे, निवेदिता रहाणे, निवेदन श्रेया गायकवाड व शीतल झेंडे यांच्या आदींनी सादर करीत विनम्र अभिवादन केले.
भूमातेच्या चरण तळा तुझ दूता, मी नित्य पाहिला होता, मज बदलासी अन्य देशी चल जाऊ, सृष्टीची विविधता पाहू, तरी जननी हृदय विरह शंकित झाले, परिभुवा वचन तुझ दिदले, मार्गज्ञ स्वये मीच दृष्टी वाहेन.
यावेळी एकनाथ शेट्टे, डॉक्टर मृत्युंजय कापसे, प्रताप गायकवाड, अनाजी कापसे, व्यवस्थापक मनोज कुवर, भूषण कापसे आदी उपस्थित होते. सावरकर जयंती उत्सव समितीच्या वतीने अध्यक्ष राजेंद्र कापसे, अनिल पवार, सेवानिवृत्त पोलीस उपाधीक्षक प्रताप पवार, रमेश पवार, राधाकृष्ण गामणे, ठाणे पोलीस उपाधीक्षक शेखर बागडे, मुंबई क्राईम पोलीस उपाधीक्षक शामराव शिंदे यांच्या हस्ते सावरकरांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात येऊन समितीच्या वतीने अभिवादन करण्यात आले. यावेळी प्रशांत कापसे आणि मंजिरी मराठे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
स्वातंत्र्यवीर सावरकर जयंती उत्सव समितीच्या वतीने या ठिकाणी भव्य असा आनंदाच्या वातावरण संपन्न होत आहे. गेल्या तीस वर्षापासून या समितीच्या माध्यमातून अनेक सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केलं गेलं. या वर्षीचा आपला हा आनंद सोहळा म्हणजे सांस्कृतिक कार्यक्रमाची मेजवानी भगूरकरांना देऊ शकलो नाही याची खंत आम्हाला आहेच, पण नजीकच्या काळात भव्य दिव्य असा या सांस्कृतिक सोहळ्याचे आयोजन या ठिकाणी केलं जाईल अशी समितीच्या वतीने आपणास ग्वाही देतो.
सावरकरांचं जे हिंदुत्व आहे ते आपण समजून घेण्याची गरज आहे. सावरकरांनी असं म्हटलं होतं की आ सिंधू सिंधू पर्यंत यस्य भारत भूमिका पितृभू पुण्यभूश्चैव सवै हिंदू रीती स्मृतः. म्हणजे सिंधू नदीपासून सिंधू सागरापर्यंत पसरलेल्या या भारतभूमीला जो पितृभू आणि पुण्यभू मानतो तो हिंदू. पितृभू म्हणजे आपली ही वाडवडिलांची जमीन आहे. पुण्यभू म्हणजे ज्या धर्मपंथांचा उगम या देशामध्ये झालेला आहे. याचाच अर्थ वैदिक, सनातनी, आर्य समाजी, लिंगायत, जैन, बौद्ध, शीख, अगदी निरीश्वरवादी सुद्धा हिंदू आहेत. आणि हे आपण सगळ्या हिंदूंनी जाणून घेण्याची गरज आहे. आज राजकारणासाठी जातीपातीमध्ये आपल्याला विभागलं जात आहे, ते सोडून देण्याची गरज आहे. त्यामुळे राजकारण काय करतात, राजकारणी काय करतात हे बघण्यापेक्षा आपण नागरिक म्हणून काय करू शकतो हे बघणं जास्ती महत्वाचं आहे असं मला वाटतं.
या प्रसंगी केशव कासार, वसंत पाटील, प्रशांत कापसे, अनिल पवार, उत्तमराव शिंदे, माजी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मुकुंद देशमुख, राजेंद्र गायकवाड, अविनाश कातकाडे, राजेंद्र बागडे, अशोक मोजाड, किशोर खर्डे, शिवाजी घुगे, भारत चव्हाण, श्याम भागवत, प्रमोद जाधव, किशोर गायकवाड, सचिन हेंबाडे, तुकाराम जगताप, सुनील कासार आदींनी सावरकरांना अभिवादन केले. भगूर नगर परिषदेच्या वतीने मुख्य अधिकारी सुवर्णा दखणे व अधीक्षक पल्लवी सूर्यवंशी यांच्या हस्ते सावरकरांच्या पुतळ्यास पुष्प अर्पण करून पूजन करण्यात आले. यावेळी अभियंता सिद्धेश्वर मुळे, चित्रा भोवरे, मोहन गायकवाड, सोमनाथ देवकाते, निखिल हांडोरे, साकीर शेख, नारायण देशमुख, रवी संसारे, रतन ढगे, परशुराम कुटे, अलका देवगिरी, मंगला बागुल आदींनी सावरकरांना अभिवादन केले. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी भारत चव्हाण, भगूर.